प्रभाग एकोणीस आणि अनिल बिदारे एकोणीस मधून सविता डोणगावकर एकोणीस मधून समुित्रा हल्लोर आणि एकोणीस ड मधून भावेश सराव हे चार उमेदवार या ठिकाणी उभे केलेले आहेत त्यांना उमेदवारी दिलेली आहे पक्षाने आणि हे चारही उमेदवार हे पूर्वीपासूनच सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर होते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते सामाजिक कार्य करत होते मग कोविड काळामध्ये असलेली लोकांना अन्नधान्याची मदत असेल औषधीची मदत असेल किंवा मग इतर नागरिकांच्या ज्या काही समस्या असतील ते सोडवण्याचं काम असेल माझी पत्नी सुमित्रा अनोर इतर मागच्या दोन हजार पंधराच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी बिनविरोध निवडून आली होती आणि गेले पाच वर्ष ती स्वतंत्रपणे तिचं काम करत होती आता परत एकदा तिला काम करण्याची संधी मिळते आहे या संधीचं निश्चितपणे सोनं करतील यात शंका नाही माझी सर्व लोकांना विनंती आहे की कुठंही मतदान करताना आपल्याला चार मतदान करायचं आहे अब कड ह्या चारही उमेदवारांना मतदान घ्यायचं आहे मी लोक सर्व मतदारांना विनंती करेल की अबकडं हे मतदान करत असताना आपण धनुष्यबाण या निशाणीवरील बटन दाबून आमचे चारही उमेदवारांना विजयी करावं एकाच पॅनलचे चारही उमेदवार जर निवडून आले तर प्रभागामध्ये फार व्यवस्थित काम होऊ शकतं या ठिकाणी या प्रभागामध्ये आम्ही अठ्ठ्याऐंशीपासून काम करत आलेलो आहे आणि दोन हजार वीसनंतर महापालिका अस्तित्वात नव्हती ह्या पाच वर्षामध्ये मान्य पालकमंत्री संजयजी शिरसाट साहेब यांच्या निधीतून तिन्ही म्हणजे आताच्या जुन्या चारही वार्डामध्ये भरपूर विकास कामं झालेली आहेत रस्त्याचे कामं झालेले आहेत आता काही उमेदवार संजय शिरसाट साहेबांनी केलेले कामं स्वतःच्या नावावरती त्यांनी केले असं दाखवत आहेत जर महापालिकाच अस्तित्वात नव्हती तर यांनी कामं कुठून केले ते सगळे शासन निधीतून मान्य पालकमंत्री संजय हिसरा साहेब यांच्या विशेष निधीतून सगळी झालेली कामं आहेत भविष्यामध्ये सुद्धा जी कामं शिल्लक राहिलेली तीही करणार आहोत पाण्याचा प्रश्न जसा शहराला भेडसावतो तसं याही भागामध्ये कधी आठव्या दिवशी दहाव्या दिवशी बाराव्या दिवशी पाणी येतं आणि आता कालच मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आणि आमचे पक्षाचे प्र मुख्य नेते जे आहेत शिंदेसाहेब यांनी पण सांगितलेलं आहे की लवकरच ही नवीन पाणी पुरवठा योजना कार्यान्वित होईल आणि दोन महिन्यांच्या आत आपल्याला पुरेसं पाणी भरपूर पाणी या ठिकाणी शहराला उपलब्ध होईल ते पाण्याचा प्रश्नही या ठिकाणी सोडवला जाईल त्याचबरोबर भविष्यामध्ये मा स्मार्ट सिटीच्या माध्यमातून अनेक कामं या ठिकाणी केले जातील मग प्रभागामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सी सी टी व्ही लावण्याचं काम असेल ज्या पद्धतीने ज्योतीनगरमध्ये पाण्याच्या टाकीच्या मैदानावरती सी एस आर फंड वापरून चिल्ड्रन पार्क तयार होत आहे शहरामधलं हे पहिलं चिल्ड्रन पार्क आहे आणि अतिशय सुंदर ते पार्क तयार होत आहे अशाच प्रकारचे पार्क प्रभागामध्ये ज्या ज्या ठिकाणी जागा उपलब्ध होतील त्या त्या ठिकाणी असे पार्क केल्या जातील नाना नानी ना पार्क संध्याकाळी विरंगोळा म्हणून वयस्कर लोकांना बसण्यासाठी गप्पा मारण्यासाठी नाना ना नाना नाणी पार्कचंसुद्धा आमचं मनामध्ये प्रयो नियोजन आहे त्याचप्रमाणे जसे या ठिकाणी कवितेची बाग आहे आणि त्या ठिकाणी नवीन नव, नवो नवोदित कलाकारांना कवींना त्यांचे कवी कभी, सा कविता सादर करण्यासाठी वेगवेगळे वे छोटे मोठे कार्यक्रम घेण्यासाठी एक छोटा कट्टा बांधून त्या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे सहकारनगरमध्ये सुद्धा लोक उद्यान लोककला उद्यान म्हणून जे डेव्हलप केलेलं होतं त्या सुद्धा नवीन नवीन नवेदित कलाकारांना स्वतःच्या कला, कला सादर करण्यासाठी त्याच्या जागा उपलब्ध करून दिलेली आहे हे ज्या पद्धतीने ज्योतिनगरला केलेलं आहे त्याच पद्धतीने प्रभागाच्या इतर भागामध्ये सुद्धा जिथं जिथं ओपन स्पेसेस आहेत त्या डेव्हलप करून तिथं गार्डन बनवून आणि अशा प्रकारच्या सुविधा त्या त्या भागातील नागरिकांसाठी उपलब्ध करून दिल्या असतील आज या ठिकाणी सगळ्यात मोठा प्रश्न हा पब्लिक टॉयलेटचा आहे मग महिलांसाठी असेल किंवा पुरुषांसाठी असेल मोठे रस्ते आहेत रहदारीचे रस्ते आहेत छोटे छोटे शॉपिंग कॉम्प्लेक्स आहेत आणि एक चांगल्या प्रकारची बाजारपेठ काही ठिकाणी आहे परंतु पब्लिक टॉयलेट नाही त्यामुळे लोकांच्या